नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये लेखनिक व अधिकारी पदांसाठी एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. भरतीसाठी जो अर्ज आहे तो तुम्हाला दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर पाठवायचा आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. रिक्रुटमेंट होत आहे पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड पुणे यांच्यामार्फत. आता ही एक असोसिएशन आहे, त्यांच्यामार्फत जी रिक्रुटमेंट होत आहे ती कोणत्या बँकेसाठी आहे बघा, तर मोतीराम अग्रवाल जालना मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड यांच्यामार्फत यांच्यासाठी ही रिक्रुटमेंट होत आहे. मात्र रिक्रुटमेंट प्रोसेस पूर्ण केली जाणार आहे पुणे बँक असोसिएशन मार्फत. यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की MAJMB ही जी बँक आहे, या बँकेत छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, बुलढाणा या शाखांकरिता लेखनिक व अधिकारी या पदांसाठी उमेदवारांची आवश्यकता आहे. यामध्ये टोटल ज्या जागा आहेत त्या लेखनिकच्या 19 जागांसाठी भरती होत आहे, तर अधिकारीच्या टोटल 5 जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. यामध्ये शैक्षणिक पात्रता बघा, या पदांसाठी अप्लाय करण्यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, पदव्युत्तर आवश्यक आहे व MSc IT समतुल्य इक्विव्हॅलंट सर्टिफिकेशन कोर्स असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. प्राधान्य अशा लोकांना दिलं जाईल ज्यांच्याकडे JIB, CIB, GDCN हा कोर्स आहे किंवा IT शासन मान्यताप्राप्त इतर संस्थांची बँकिंग सहकार कायदेविषयक पदवी असेल तर तुम्हाला प्रेफरन्स मिळेल. नसेल तर तुम्ही बेसिक क्वालिफिकेशन जे आहे, ज्यामध्ये कोणतीही पदवी किंवा पदव्युत्तर पदवी त्या बेसिसवर व MSc IT या बेसिसवर अर्ज करू शकता. अनुभव बघा, अनुभव असले अगेन तुम्हाला या ठिकाणी चांगली गोष्ट आहे मित्रांनो, प्राधान्य मिळणार आहे. Fresher can apply as trainee officer असेही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. फ्रेशर असाल तरी तुम्ही अर्ज करू शकता. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो, वयोमर्यादा कशा प्रकारे राहील तर दोन्ही पदांसाठी 22 ते 35 वर्ष एज लिमिट राहील. 31/10/2024 पर्यंत तुम्हाला ते कॅल्क्युलेट करायचं आहे. लेखा परीक्षा शुल्क हे 708 रुपये राहणार आहे. आता यासाठी अर्ज कशा प्रकारे करायचा बघा, तर वरील पात्रता धारकांनी आपली संपूर्ण माहिती pba.recruit.majmb@gmail.com या मेल IDवर जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या तारखेपासून 15 दिवसांच्या आत ऑनलाईन पाठवायची आहे. थोडक्यात तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज करायचा आहे. त्यानंतर आलेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही असेही मेन्शन केलेलं आहे. लेखी परीक्षा ऑफलाईन पद्धतीने जालना येथे घेण्यात येईल. सो तुम्हाला त्या ठिकाणी ट्रॅव्हल करण्यासाठी जे काही अकोमोडेशन आहे ते सगळ्या गोष्टी बघाव्या लागतील. परीक्षेचे ठिकाण, दिनांक, स्वरूप इत्यादी बाबतची माहिती पात्र उमेदवारांना ईमेलवर स्वतंत्रपणे कळवण्यात येईल असेही मेन्शन केलेलं आहे. जाहिरात व अर्जाचा नमुना असोसिएशनच्या punebankassociation.com वेबसाईटवर उपलब्ध आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. अर्जाबरोबर जो अर्ज असणार त्याबरोबर तुम्हाला ना परतावा तत्वावर पाठवायचे परीक्षा शुल्क हे 708 बँक खात्यामध्ये NEFT जमा करायचे आहे असे त्यांनी मेन्शन केलेले आहे. परीक्षा शुल्क नातेवाईक इतर अन्य खात्यावरून पाठवले असल्यास त्याचा तपशील अर्जावरून नमूद करणे आवश्यक आहे हे मेन्शन त्यांनी केलेलं आहे.
थोडक्यात तुम्हाला अर्ज जो करायचा तो दिलेला ईमेल ॲड्रेसवर सेंड करायचा, ज्याचा फॉर्मॅट तुम्हाला पुणे बँक असोसिएशनच्या वेबसाईटवर मिळेल, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. तुम्ही जाहिरात त्या ठिकाणी बघू शकता, याचा फॉर्मॅट घेऊ शकता, तो फिलअप करून दिलेल्या ॲड्रेसवर तो तुम्ही सेंड करू शकता ईमेल आयडीवर. एक चांगली संधी आहे, लोकल कॅन्डिडेट असाल किंवा इतर तुम्ही कॅन्डिडेट असाल तर अर्ज करू शकता. एक लक्षात घ्या की जी रिक्रुटमेंट असणार आहे ती जालना या ठिकाणी पार पाडली जाणार आहे, मात्र तुमचं नोकरी ठिकाण हे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये राहणार आहे. त्यानुसार तुम्हाला प्रिपरेशन करायचे आहे. या भरतीबाबत आणखीन काही डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.